निक्कीला कानाखाली देत आर्या तर बिग बॉसच्या घरातून बाहेर आली, पण ती बाहेर आल्यावर सुद्धा तिच्या या प्रकरणाची चर्चा तर अजूनही सुरूच आहे. बरं, आर्या नुकतीच बिग बॉस सीझन तीनचा कंटेस्टंट जय दुधाने याला भेटली होती. तर जयला भेटल्यावरती आर्या आणि जय या दोघांनी एक खास व्हिडिओ शेअर केलाय. तर यामध्ये जय बिग बॉसची नक्कल करताना आपल्याला बघायला मिळतोय. तो इथे म्हणतोय की बिग बॉस सांगत आहेत की आर्या, तुम्ही निक्कीला खूप चांगली कानाखाली मारली. तर इथे आधी आर्या ऑकवर्ड होतीये कारण कॉन्ट्रोवर्शियल बोलल्यामुळे. त्यानंतर जय पुन्हा सेम म्हणालाय. त्यावर आर्या विचारते, बिग बॉस मी घरात येऊ का पुन्हा? तर यावरती जय म्हणतोय की आता तुम्ही बाथरूमच्या दरवाजातून बाहेर जा, तुमच्यासोबत निक्की आणि जान्हवी या दोघींना देखील बाहेर घेऊन जा. तर तुम्हाला या दोघांच्या या व्हिडिओविषयी काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच आता बिग बॉसचा हा सीझन लवकरच संपणार आहे, तर त्याविषयी तुमच्या काय भावना आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.